देश की नागरिक हूँ जहाँ पे छत्रपति शिवाजी महाराज और सम्राट अशोक जैसा राजा था। मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर 50 मील पर रूप, पहनावा, मजहब बदल जाता था। मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था। मैं उस देश की नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आता था, इस ब्रह्मांड का भूगोल समझ आता था। सर्वप्रथम रुबाबात फडकत असलेल्या तिरंगी झेंड्याला आणि विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती यांच्या प्रतिमेला माझे त्रिवार वंदन. रथ म्हणजे रममाण झालेला या उक्तीप्रमाणे तेजात रममाण झालेला देश म्हणजे भारत होय. आणि या तेजात रममाण झालेल्या भारताचा स्वातंत्र्य लढा म्हणजे शेकडो क्रांतिकारकांची, लक्षावधी देशभक्तांची शौर्यगाथा. 1857 ते 1947 हा 90 वर्षाचा कालखंड आज कुठलाही भारतीय मनुष्य विसरणे अशक्य आहे. भारताच्या धगधगत्या क्रांतिज्वालेत ज्या लोकांनी आपले मोलाचे योगदान दिले त्यांना माझे शतशत नमन. नमस्कार, मी कुमारी अक्षरा प्रवीण कावलकर स्वतंत्र भारताच्या तुम्हा सर्व सुजाण भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. एकच तारा समोर आणि पायातही अंगार, एकच तारा समोर आणि पायातही अंगार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. कवी कुसुमाग्रज यांनी केलेल्या आव्हानाचे सार्थक झाले आणि हा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला. आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, गर्वाचा, उत्साहाचा आणि अभिमानाचा दिवस होय. होय, आज स्वातंत्र्य दिवस. कुणी म्हणेल आज देशभक्तीपर गीते गाण्याचा दिवस, तर कुणी म्हणेल आज मिरवणुकीचा दिवस. कुणी म्हणेल आज इतिहासात डोकावून पाहण्याचा दिवस, तर माझे काही बांधव म्हणतील आज सुट्टीचा, तेही राष्ट्रीय सुट्टीचा दिवस. पण मी म्हणेल आज जाणीवेचा दिवस. ज्या महापुरुषांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे त्याग केले त्या त्यागाची जाणीव. आपल्या देशबांधवांनी स्वातंत्र्यापूर्वी ज्या हाल अपेष्टा सहन केल्या त्या हाल अपेष्टांची जाणीव. ज्या यातना सोसून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या यातनांची जाणीव. होय, भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. पण हो, भारताला मिळालेले स्वातंत्र्य आपल्याला जेवढं वाटतं तेवढं ते मिळवणं नक्कीच सोपं नव्हतं. किती आक्रोश तो झाला नद्या वाहल्या रक्तांच्या, किती आक्रोश तो झाला नद्या वाहल्या रक्तांच्या, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा हा दिवस उदयास आला, तेव्हा हा दिवस उदयास आला. हा दिवस पाहण्यासाठी मातृभूमीच्या कित्येक शूरपुत्रांनी अहोरात्र प्रयत्न केले आहेत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे गरजून सांगणारे सुभाषचंद्र बोस, करा किंवा मरा असा टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन भारत मातेसाठी फासावर जाणारे राजगुरू, भगतसिंग, सुखदेव अशा कित्येक क्रांतिकारकांचे योगदान या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य आहे आणि म्हणून आज आपण याची किंमत राखली पाहिजे. या स्वातंत्र्याचे मोल चिरकाल टिकावे यासाठी हा सुवर्ण दिवस. तसेच भारत मातेसाठी अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या सैनिकांच्या सन्मानाचाही हा दिवस.
मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. पण हो, भारताचे स्वातंत्र्य आपल्याला केवळ इतक्यापुरतं मर्यादित ठेवायचं नाहीये, तर आपल्याला एक विकसित भारत घडवायचा आहे. आज शिक्षण, तंत्रज्ञान, विज्ञान, कला, क्रीडा या सर्व क्षेत्रांमध्ये आपण प्रगतीपथावर आहोतच, परंतु आपल्याला एक विचाराने, एक देशप्रेमानेही विकसित भारत घडवायचा आहे. आपल्याला एक असा भारत हवा आहे जिथे उच्च नीच, सर्व भेदभाव सीमेपार असतील, जिथे प्रत्येकामध्ये एक नातं असेल भारतीयत्वाचं, जिथे सुख, शांती, समाधान लाभेल प्रत्येकाला, जिथे शत्रूचाही थरकाप उठेल एवढी विचारांना धार असेल आणि प्रत्येक व्यक्तीचा हा अन्यायावर होणारा वार असेल, जिथे जगातल्या प्रत्येक व्यक्तीला भारताविषयी आदर असेल, जिथे देशप्रेमाची श्रीमंती आणि विचारांचे श्रेष्ठत्व असेल. चला तर मग सारे मिळून एक असा भारत घडवूया आणि भारताला प्रगतीच्या सर्वोच्च शिखरावर नेऊयात. कारण दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता. दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता. हीरों में सिमट कर सोने से लिपट कर मरते हैं कई, हीरों में सिमट कर सोने से लिपट कर मरते हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता, कोई कफन नहीं होता. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.